नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lokseva Academy सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. मी appa hatnure. आज आपण <clears throat> combine गट ब 2 फेब्रुवारी 2025 रोजी जी परीक्षा झालेली आहे त्या परीक्षेमध्ये राज्यघटना म्हणजे पॉलिटीवर जवळजवळ 15 प्रश्न विचारलेले आहेत. त्या 15 पैकी जवळपास करे 13 हे करेक्ट करे एक्झॅक्ट प्रश्न आलेले आहेत 13, आणि एक प्रश्न जो आहे तात्पुरती संसद म्हणजे संविधान सभा म्हणजे एक सदनीय डायरेक्ट म्हणजे करे त्यावरून तुम्हाला 50% ऑप्शन एलिमिनेट करता येतात. तर प्लस 1 केलात तर जवळजवळ 14 प्रश्न 15 पैकी तुमचे बरोबर येतात. ओके, 15 पैकी 14 प्रश्न बरोबर येतात. म्हणजे बघा, जर आपण काय वापरलं तरी केवळ आपलं जे काही नोट्स आहेत आणि कम्बाईन बुक एवढंच जर करे तुम्ही पुन्हा पुन्हा रिवाईज केलात तर तुम्हाला करे जवळपास बघा किती रे 15 पैकी 14 प्रश्न म्हणजे करे 13 ते 14 प्रश्न जर बरोबर येत असतील तर याच्यापेक्षा अजून काय पाहिजे रे, एखादा प्रश्न तर कुठेही सापडणार नाही. ओके, म्हणून हे जर व्यवस्थित केलं म्हणजे मला वाटतं ते भाषेच्या संबंधित एक प्रश्न आहे बघा, बरोबर ना. <clears throat> आणि ते अयंगार यांच्याबद्दल काहीतरी आहे, मुंशी आणि अयंगार यांचं जे काय रिले सूत्र असं काहीतरी विचारलंय, तो भाषेसंबंधित जे काय, तर तो सोडला तर बाकी सगळे प्रश्न जे काय आहेत जवळपास काय रे आपल्या कम्बाईन बुक आणि नोट्समध्ये आहेत, आणि बाकी तो एक प्रश्न कुठेही सापडणार नाही. उगाच कुठं का रे तुम्ही का रे मोठमोठे सोर्सेस यूज करून मार्क येणार नाहीत. पण हे जर का रे पुन्हा पुन्हा रिवाईज केलात तर नक्कीच मार्क येतात मित्रांनो. का रे पेपर कितीही हार्ड आला, आतापर्यंत मी रेकॉर्ड बघितलाय की का रे 12-13 प्रश्न हे आपल्या कम्बाईन बुक आणि का रे नोट्स यामधून असतात. कम्बाईन बुक जरी परफेक्ट केलं तरी मार्क निश्चित वाढतात. बघूया चला, तर पहिला प्रश्न बघा पॉलिटीचा. अरे <clears throat> आपण याच्या अगोदर कुठले कुठले बघितलेले आहेत का रे सगळे काय प्रश्न आणि संदर्भ कुठले कुठले बघितलेत का सांगतो रे प्रश्न आणि संदर्भ, सर की आलेली आहे तुम्हाला उत्तरही माहिती आहेत की बाबा प्रश्न आणि संदर्भ जर बघितलं त्या संदर्भावर जास्तीत जास्त ट्रस्ट ठेवून तुम्ही तेच जर का रे येणाऱ्या कम्बाईन गट क पूर्व असेल किंवा <clears throat> तुमचे नोव्हेंबरमध्ये असणाऱ्या गट ब पूर्व असेल किंवा गट क पूर्व असेल किंवा येणारी आता गट ब गट क ची मुख्य परीक्षा असेल, मित्रांनो हेच सोर्सेस ठेवा गट ब गट क मुख्यलाही अरे आणि काय रे तुम्हाला जास्त अजून सोर्सेस कुठं वाढवा, वाटलंच तर काय मराठी आणि इंग्रजीला वेळ वाढवा, पण प्रीसाठी जो का 80-85% प्री आणि मेन्सचा सिलेबस सेम आहे, इथं मात्र हे सोर्स ठेवला तर जास्तीत जास्त फायदा होईल. शेवटी तुम्ही ठरवा काय करायचं ते. ओके, बघा भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुसूचीमध्ये प्रत्येक घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशासाठी राज्यसभेतील जागा वाटपाबाबतची तरतूद आहे? कुठे आहे रे? चौथ्या अनुसूचीमध्ये आहे. कितव्या? चौथ्या अनुसूचीमध्ये दिलेली आहे. बघा ह्याचं उत्तर काय येईल मग? चौथी अनुसूची येईल. बघा दिलेली आहे आपण काय रे कम्बाईन बुकमध्ये पण दिलेलं आहे, नोट्समध्ये पण दिलेलं आहे. बघा कितवी रे? चौथी अनुसूची काय दिले? राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना राज्यसभेत नेमून दिलेल्या जागांची तरतूद आहे. संपलं. ओके, सेम तसंच तुम्हाला <clears throat> काय रे हेच तरतूद नोट्समध्ये पण दिलेली आहे. ओके, कुठला एक केला तरी काय रे परफेक्ट होईल. ओके, आणि दोन्ही केला तर मग काय तुम्हाला प्रश्न जाणारच नाही बाहेर.
दोन्ही ठिकाणी जवळजवळ 60-70% काय कंटेंट सेमच असतो, कुठे काय असं वेगळं नसणार आहे. फक्त सिक्वेन्स वाईज म्हणला तर मग नोट्स आहेत. ओके, आणि क्वेश्चन आणि त्याच्या रिलेटेड जर कंटेंट म्हणला तर मग आपल्या कम्बाईन बुकमध्ये. बघा कोणत्या घटना दुरुस्ती, प्रत्येक वेळेस घटना दुरुस्तीवर एक प्रश्न विचारतात. ओके, मग कोणत्या घटना दुरुस्ती अन्वये ग्रामसभेला संविधानिक दर्जा प्राप्त झालेला आहे? कोणत्या रे? 73वी घटना दुरुस्ती. कोणत्या? ग्रामसभेला म्हणलंय, ग्रामसभेला 73वी घटना दुरुस्ती आहे. ओके, 74वी नाही, 71वी घटना दुरुस्तीचा काही संबंध येत नाही, 74वी येत नाही. अरे 73वी घटना दुरुस्ती आहे. अरे पंचायत राज म्हणजेच काय रे, त्यामध्ये पंचायत राजला पंचायत राज संस्थांना घटनात्मक दर्जा कुठल्यामुळे मिळालेला आहे? तर ती काय रे 73वी घटना दुरुस्ती आहे. तर 73वी घटना दुरुस्ती आहे. अरे बघा कुठला आहे 73वी घटना दुरुस्ती. 73वी घटना दुरुस्ती हे विधेयक आहेत. <clears throat> 73वी घटना दुरुस्ती कधी झालेली आहे? आणि 24 एप्रिल 1993 पासून. ओके, 74वी 1 जून 1993 ला. ओके, मग 73वी घटना दुरुस्ती कशासाठी आहे रे? 73वी घटना दुरुस्ती तीच 72वं घटना दुरुस्ती विधेयक आहे. ते ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ग्रामसभा कशामध्ये येते? ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये येते. ओके, म्हणून काय लिहाल इथं तर 73वी घटना दुरुस्ती काय रे? 73वी घटना दुरुस्ती ही कशाबद्दल आहे? <clears throat> हे काय एकदम सिंपल प्रश्न आहे, PYQ repeated पण आहे. ओके, आणि मी तुम्हाला ते कॉलम करून पण दिले बघा असं. ओके, तर 73वी घटना दुरुस्ती आणि 74वी घटना दुरुस्ती. ओके, ही कशाबद्दल आहे? पंचायत राजबद्दल आहे, हे काय नगरपालिकेबद्दल असं स्पष्ट उल्लेख करून पण दिलंय. म्हणजे काय ठीक आहे, <clears throat> काय सगळं याचं डिटेल इन्फॉर्मेशन पण तुम्हाला दिलेलं आहे. भारतीय संसदेबाबत खालीलपैकी कोणती विधानं बरोबर आहेत? बघू, बरोबर आहेत विचारले. स्वातंत्र्याची तात्पुरती संसद एक सदनी होती. आता तात्पुरती संसद म्हणून कोण काम केलं रे? संविधान सभा केली आहे. आणि संविधान सभा काय दोन सदनी होती का रे? नाही, एक सदनी होती, म्हणजे हे बरोबरच आहे. आणि राज्यसभा सदस्याचा कार्यकाळ किती आहे रे? 6 इयर आहे जवळपास. ओके, आणि सिनेटचा किती असतो? 6 इयर्स, म्हणजे हे बरोबर आहे. म्हणजे काय येईल? अ ब दोन्ही बरोबर येईल. आणि हा पहिला पॉईंट आहे म्हणून आपण 13 प्रश्न दिले. म्हणजे हा करे हा काय पहिला ऑप्शन जो आहे बरोबर आहे. पहिला ऑप्शन बरोबर असेल तर हे बरोबर येणार नाही, हे कोणतंही बरोबर नाही, हे चुकीचं आहे. म्हणजे दोन ऑप्शन पर्यंत तुम्ही आलात नाही इझिली, जरी तुम्हाला हा ऑप्शन माहित नसला तरी, बरोबर. म्हणून बघा इथं तात्पुरती संसद दिली की नाही रे? संविधान सभा, बरोबर. संविधान सभा काय एक सदनीच होती, बरोबर आहे ना. मग काय याचा अर्थ लक्षात ठेवा, कारण याच्यावरून तुम्ही एक ऑप्शन पर्यंत जाता, म्हणून मी तुम्हाला करे 15 पैकी 13 म्हणून दिलेलं आहे. ओके, जर हे जर तुम्हाला एवढं जरी अर्थ लावला तर तुमचे 14 बरोबर आले असते या ठिकाणी. ओके, राज्यघटनेतील कोणत्या अनुच्छेदात पंचायत राज्याशी संबंधित असल्या जिल्हा पंचायत, ग्रामसभा, मध्यस्तर, गाव इतकारे सगळे कशामध्ये? तर तो 243 मध्ये, कलम 243 बघा इथं 243 मध्ये. ओके, 73वी घटना दुरुस्ती <clears throat> 243, ते बघा 243 काही नाही बघा 243 कलम आहे, खरे 243 कलम आहे.
सध्या भारतीय राज्यघटनेच्या 8व्या परिशिष्टामध्ये 22 भाषा नमूद करण्यात आल्या, बरोबर आहे. आणि त्यापैकी कोकणी, नेपाळी या भाषांचा समावेश 92वी घटना दुरुस्ती 2003 नुसार करण्यात आला. हे चुकीचं आहे, कारण फक्त मग विधानं कोणतं योग्य आहे, फक्त अयोग्य आहे, काय योग्य आहे बघा इकडे. अरे यात घटनेत मांडण्यात आलेल्या भाषा 14 भाषा होत्या मूळ घटनेत, आता 22 भाषा आहेत. ओके, बघा 21वी घटना दुरुस्ती कोकणी आणि करे इथं काय म्हणलं करे कोकणी आणि नेपाळी म्हणले, कोकणी आणि नेपाळी. अरे कोकणी आणि नेपाळी कधी आहे, कुठली घटना दुरुस्ती आहे, 71वी घटना दुरुस्ती आहे. आणि 92वी घटना दुरुस्तीनुसार काय रे 2003 ला बोडो, डोंगरी, संताली, मैथाली आहे. ओके, मैथाली आहे, हाय कर तिथं नाही, मग हे नाहीत म्हणून हा प्रश्न काय येईल, हे चुकीचं आहे. म्हणजे काय 92वी घटना दुरुस्ती 3 नुसार हे नाहीत. खरे काय मग काय आहेत, बोडो, डोंगरी, मैथिली आणि संताली आहे. म्हणजे याचा अर्थ काय, फक्त तुमचं काय पाहिजे या ठिकाणी, अ बरोबर पाहिजे, ब चुकीचं पाहिजे. ओके, combine बुक मध्ये दिलेलं आहे बघा. ग्रामपंचायतीचं संघटन हा विषय भारतीय राज्यघटनेच्या, आता ग्रामपंचायतीचं संघटन सरळ सरळ स्पष्ट मी उल्लेख केले, ग्रामपंचायत संघटन असं देऊनच, बरोबर. किती आहे, कलम 40 आहे, हे मार्गदर्शक तत्व आहे, बरोबर ना, कलम 40 बघा तेच आहे का रे बघा, ग्रामपंचायतीचं संघटन 40, ग्रामपंचायतीचं संघटन करणे आहे का, कशामध्ये दिले हे, नोट्स मध्ये दिलेलं आहे, पॉलिटी नोट्स मध्ये वगैरे. ओके, आणि तसंच तुम्हाला हे combine बुक मध्ये पण आहे, काढून बघितलं तर. ओके बघा, मुंशी आणि अयंगार सूत्र कशाशी संबंधित आहे, हे कोणाला पण येणार नाही. एखादा प्रश्न असा असतो की जे कोणालाही येत नाही, त्यामुळे त्यापैकी हा प्रश्न आहे, तर हा कार्य टॅकल नाही केला तरी चालतंय, हे केला असेल तर चांगलीच गोष्ट आहे तुमच्याकडे. आता तुम्ही काय रे मुंशी अयंगार, तुम्ही असंही लॉजिक लावू शकता या ठिकाणी. ओके, हा काय लॉजिक काय रे <clears throat> लागू पडत नाही खरं तर. काय लावू शकता रे की मुंशी अयंगार सूत्र कशाशी संबंधित आहे, मग जनरली काय लावू शकतो आपण, पॉलिटी अंतर्गत विचारले म्हणजे काय रे पॉलिटीमध्ये कुठले कुठले झाले आहेत रे, भाषावार प्रांतरचना वगैरे झालेली आहे नॉर्मली, त्याच्या रिलेटेडच काय रे पॉलिटीमध्ये वेगवेगळ्या कमिटीज आहेत, त्याच्या रिलेटेड दुसरी कमिटी आहे का रे, नाही, किंवा कुठलं सूत्र आहे का, नाही, म्हणजे भाषेसंबंधितच असणार आहेत, संप्रदायाशी संबंधित नाही, ते काय हिस्ट्री नाही, किंवा काय कर समस्या आहे, ते काय अर्थव्यवस्था नाही, हे काय कर करे कुठं विचारलं हे पॉलिटी अंतर्गत विचारलं, म्हणजे काय हे काय रे ही काय अर्थव्यवस्था नसल्यामुळं अरे हे येणार नाही, म्हणजे तुम्ही लॉजिकली जाऊ शकता. ओके, आणि सांप्रदायिक समस्या काय हिस्ट्री वे नाही, ओके, त्यामुळे ते पण येणार नाही, वरीलपैकी नाही किंवा हे म्हणजे काय रे जनरली तेवढं निगेटिव्ह जाण्यापेक्षा आहे विचारलंय म्हणून काय रे भाषा समस्या असं करू शकतो, म्हणजे जनरली माहित नसलं तरी लॉजिकली इथपर्यंत आपण जाऊ शकतो. भारतीय संविधानात खालील अनुच्छेदानुसार निर्वाचन आयोगाची तरतूद काय रे, निर्वाचन आयोगाची तरतूद किती आहे, 324, कलम 324. कलम विचारले रे, काही अवघड नाही बघा. 324 काय, निवडणूक आयोग स्थापन करणं, निर्वाचन आयोग म्हणजे निवडणूक आयोग 324. महत्वाच्या कलमामध्ये 2-3 प्रश्न आलेत बघा. ओके, हे प्रश्न हे पण आहे कलम 168 पण आहे विधिमंडळाचं. ओके बघा आता का रे हे काय <clears throat> हे सगळंच का रे निवडणूक आयोगाबद्दल आहे, आपण हे पॉलिटी नोट्स मधलं आहे.
भारतातील पहिल्या महिला मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत आपण दिले. ओके, मी ते पहिले किंवा मग करे पहिले निवडणूक आयुक्त, पहिल्या महिला आणि सध्याचे कोण आहेत इथपर्यंत सगळं इन्फॉर्मेशन प्रत्येक वेळेस देत असतो. त्यापैकी एक प्रश्न विचार, जसं राज्यसभेला पण विचारलं होतं पहिल्या काय राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत विचारलेलं ना, बरोबर ना, याच्या अगोदरच्या परीक्षेमध्ये काहीतरी विचारलेलं आहे, म्हणून तसं विचारतात, म्हणून मी मुद्दाम हे पण दिलं होतं. काय येईल रे मग? रमादेवी आहेत. ओके, रमादेवी दिलंय का रे बघा, PS Ramadevi आहे का, एकमेव महिला आतापर्यंतच्या. ओके, पहिल्या सोडा एकमेव आहेत, म्हणून मी मुद्दाम हे करे इथे बघा, निवडणूक आयुक्त पहिले सुकुमार सेन, अरे 23वे, 22, 23, 24 आणि 25वे सध्यापर्यंत दिले. ओके, मुद्दाम देत असतो. VS Ramadevi आले का? VS Ramadevi बघा. ओके, मग कशाला विचारलं रे हे बघा, आता इथं पण आहे, हे काय रे, हे नोट्स आहेत आणि हे कम्बाईन बुकमध्ये पण असणार आहे. ओके, कम्बाईन बुकमध्ये पण देखील असणार आहे. <clears throat> ठीक आहे, इथं दिसतंय का VS Ramadevi. भारतीय राज्यघटनेतील कोणते अनुच्छेद राज्य विधिमंडळाशी संबंधित आहे? राज्य विधिमंडळ आता काय 22 मध्ये कसं येईल राज्य विधिमंडळ? 22 म्हणजे मूलभूत हक्काशी रिलेटेड आहे, एवढ्या लांब 380 पर्यंत आहे का रे? निश्चित नाही. 25 काय मूलभूत हक्कच आहे, राहिलं काय कलम म्हणजे तुम्हाला जरी माहित नसलं तरी उत्तर येऊन जाईल 168, <laughs> बरोबर ना? तर 380 तर नाहीच रे, संबंधच नाही. बघा <clears throat> काय रे बघ 168, 168 काय विधिमंडळ आहे, हे काय 168, कलम 168. ओके, राज्याच्या आणि वन लाईनर प्रश्न आहेत रे, एवढे सोपं विचारत नाहीत पण पहिल्यांदा विचारले. ठीक आहे, राज्याच्या महाधिवक्त्याची निवड, महाधिवक्त्याची निवड ॲडव्होकेट जनरल करण्याचा अधिकार, निवड कोण करतात राज्याच्या महाधिवक्त्याची? मग का रे <clears throat> जर भारताचा महान्यायवादी असेल तर राष्ट्रपती, आणि इथं का रे राज्याचा महाधिवक्ता असेल तर राज्यपाल, काय येतील राज्यपाल निवड करतात. बघा दिले का रे, बघा भारताचा महान्यायवादी असेल तर राष्ट्रपतीद्वारे निवड होते, आणि राज्याचा महाधिवक्ता ॲडव्होकेट जनरल असेल तर मग का रे कोण येईल राज्यपालाद्वारे. 165 कलम 176 नुसार. ओके, खालीलपैकी कोणत्या राज्यात द्विगृही विधानमंडळ आहे विचारले. आंध्र प्रदेश, बिहार, कर्नाटक, गुजरातमध्ये आहे का रे? निश्चित नाही. ओके, महाराष्ट्र, तेलंगणा, उत्तर प्रदेश, आसाममध्ये आहे का रे? एक एक पर्याय ते कट करून टाका. कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा, उत्तर प्रदेश, बिहार, त्रिपुरामध्ये आहे का रे? नाही. जे माहिती आहे ते काढा. बघा राहिले का रे? तिन्ही गेले, म्हणजे हे उरलं तुमचं उत्तर, बरोबर? तुमचं उत्तर आहे द्विगृही मंडळ. द्विगृही बघा रे बाबा, इथे बघा द्विगृही कुठं कुठं आहे रे बघा, आंध्र प्रदेश आहे, बिहार आहे, महाराष्ट्र आहे, कर्नाटक आहे, उत्तर प्रदेश आहे, तेलंगणा आहे, 6 राज्य आहेत. ओके, बघा आता इथं पण दिले बघा. ओके, हे काय रे, हे नोट्स मधलं आहे आणि हे कम्बाईन बुक मध्ये आहे. कम्बाईन बुक मध्ये पण काय रे, काय रे कुठं कुठं आहे ते दिलेलं आहे. महाराष्ट्र अराजपत्रित पूर्व परिषद 2023 ला पण विचारलं होतं आणि 24 ला पण पुन्हा विचारलंय खरे <clears throat> विधान परिषदेवर कुठं कुठं आहे. ओके, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर प्रदेश, तेलंगणा, बिहार राज्यात विधान परिषद आहे. आता जम्मू काश्मीर मधली काढून टाकली, सांगितले तुम्हाला ते पण. ओके, घटनेतील अनुच्छेद 154 प्रमाणे राज्याचे सर्व कार्यकारी अधिकार, आता राज्याचा सर्व कार्य, हे कलम जरी देण्यात गेलं तरी राज्याचे सर्व कार्यकारी अधिकार कोणाकडे असतात? तरी राज्यपालाकडे असतात. हे कलम असेच दिले मी बघा इथं. ओके, 154 काय दिले बघा, राज्याचे कार्यकारी अधिकार राज्यपालाच्या हाती असतात. ओके, याच्यावरच विचारलंय तुम्हाला प्रश्न, बरोबर. बघा हे कुठे कोणताही प्रश्न तुम्हाला ॲज it is आहे, म्हणजे कुठलाही प्रश्न तुम्हाला बाहेर गेलेला नाही, त्यामुळे टेन्शन नका घेऊ. मी त्याच्यामुळे म्हणतो ना रे, एवढंच परफेक्ट केलात त्याच्या बाहेर काही जायची गरज नाही. इथं पण बघा नोट्समध्ये पण दिले राज्याचे कार्यकारी अधिकार राज्यपालाच्या हाती आहेत. ओके, म्हणजे combine बुक असेल, नोट्स असेल, दोन्हीमध्येही कार्य या सगळ्या गोष्टी आहेत. तुमचे सगळेच प्रश्न बघा, तुम्ही दोन्हीपैकी एक जरी व्यवस्थित केलात तर दोन जर केला तर बेस्टच आहे. त्याचं काय असं म्हणजे कुठल्याच प्रीला पण अडचण येत नाही, मेन्सला पण अडचण येत नाही. जिल्हा न्यायाधीशाची नियुक्ती उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, राज्य लोकसेवा आयोग, राज्याचे मुख्यमंत्री कोण करतात? राज्यपाल. आणि जर तेच हायकोर्टाचे न्यायाधीश असतील किंवा काही सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश असतील त्यांची निवड कोण करते? राष्ट्रपती करतात. कनिष्ठ दुय्यम न्यायालय कोण करते रे? नेमणूक पदस्थापन कोण करते? जिल्हा न्यायाधीशाची नेमणूक कलम 233, जिल्हा न्यायाधीश नेमणूक पदस्थापन पदोन्नती या गोष्टी राज्यपालामार्फत, कोणामार्फत? राज्यपालामार्फत. ओके, घटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये प्रत्येक उच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय असेल असे स्पष्ट केले? अभिलेख न्यायालय किती रे? 215. 215 बघा हाय का रे 215 अभिलेख न्यायालय दिले का स्पष्ट उल्लेख केले अभिलेख न्यायालय. उच्च न्यायालय कृती कामकाज निर्णय याची काम काय कायमस्वरूपी नोंद ठेवली जाते. न्यायालयाचा अवमान 1971 कायद्यात न्यायालयाचा अवमान या संज्ञेची व्याख्या केलेली आहे. ओके, म्हणजे शिक्षा करण्याचा वगैरे अधिकार असतो. तर बघा का रे ही जी 15 प्रश्न आलेली आहेत बघा, पॉलिटीमध्ये किती विचारलेले आहेत? पॉलिटी अंतर्गत तुम्हाला जवळजवळ 15 प्रश्न आलेली आहेत. या 15 प्रश्नापैकी बघा, या 15 प्रश्नापैकी पॉलिटीला 15 प्रश्नापैकी जवळजवळ का रे 14 प्रश्न ही तुमची करेक्ट आलीच पाहिजे होती. एखादा 15वा प्रश्न सोडला तर सोडला, कोणता रे? तर एक प्रश्न सोडला तर कुठला, तो बी भाषेशी संबंधित असणारा, भाषा संबंधित असणारा. ओके, कुठला तो? मुन्शी अयंगार सूत्रा संबंधित असणारा. पण तो पण का रे तुम्ही जर पॉलिटी अंतर्गत लॉजिक लावला तर 15 पैकी 15 येण्यासारखे हे पॉलिटीचे प्रश्न होते. जर एवढं का रे, म्हणून तुम्हाला मुद्दाम हे का सोर्सेस सांगितलं की सोर्सेस वाढवू नका, जे मी देतोय कारण बघा मी जेवढी मेहनत घेऊन तुम्हाला एवढं मटेरियल देतोय मित्रांनो, खरंच सांगतोय. ओके, आणि याला जर मॅक्सिमम पुन्हा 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 रिवाईज केलात तर निश्चित तुम्ही यशापर्यंत पोहोचता. आणि जर समजा तुम्ही काय सोर्सेस वाढवत राहिलात तर तुम्हाला काय रिव्हिजन होणार नाहीत आणि काय परीक्षेमध्ये कन्फ्युजन झाल्याशिवाय राहणार नाही आणि काय अपेक्षित स्कोर येणार नाही. लक्षात, हे जर व्यवस्थित केलात तर निश्चित काय तुम्हाला काय करायचंय, combine बुक आणि प्रत्येक विषयाचे जे काही मी नोट्स दिलेले आहेत ते जर व्यवस्थित केलात, आता पॉलिटीच्या हे नोट्स आहेत आपल्या, हे जर व्यवस्थित केला तर याच्या बाहेर तुम्हाला वेगळं काही करण्याची गरज प्री किंवा मेन्सला दोन्हीलाही करायची गरज नाही. लक्षात, धन्यवाद मित्रांनो.